हे आहे. आता कमीत कमी त्याचा आता वय संपत आलेला आहे, पण आम्हाला आरक्षण नाही म्हणून आमचा ते आज भाऊ घरी आहे, पण आम्हाला आरक्षणाची खरंच गरज आहे. म्हणून या सरकारला आमची कळकळीची विनंती आहे, काही करा, आम्ही मुंबईला येणार म्हणजे येणार आणि आरक्षण घेऊनच घरी जाणार. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
कमीत कमी इथं आमचं गाव 700 किलोमीटर दूर आहे. आमच्या तिकडचं एवढी बिकट परिस्थिती आहे, शिक्षणाबाबतीत तर कुठलंच काही नाही. आणि आरक्षण तर आरक्षणामुळं बरेच काही आमची अशी नुकसान झाली. माझं स्वतःच, मी जेव्हा ITIला होतो 2013मध्ये, मी ज्या मुलाला सोबत नेलो तो होता STचा, त्याला लागलं, त्याचं भरतीमध्ये आलं सगळं आलं, अप्रेंटिस दोघं तिथून गेलो. आज त्यानं LM झाला बहुतेक, त्याला 50-55 हजार पगार आहे. आणि आज मी असाच आहे, कारण की माझ्याकडे आरक्षण नसल्यामुळं त्याला ITI काय होतं ते माहीत नव्हतं, ITI अभ्यासाचं काय माहीत नव्हतं. स्वतः मी प्रॅक्टिकल शिकवत गेलो सगळ्यांना, पण एवढं करू सुद्धा फक्त मराठा समाज मराठा असल्यामुळं मला आज लागलं नाही.
ते जालना जिल्ह्यातून आणि नांदेड, परभणी असा विदर्भ, मराठवाड्यातून सगळे मराठा सेवक आज जरांगे पाटलांबरोबर मुंबई येथे जात आहे. आत्ताच दादांनी आपल्या भावना व्यक्त केल्या की त्यांच्या गावात 5000 नोंदी सापडल्या आणि अख्खं गाव आज कुणबी सर्टिफिकेट घेऊन दादांच्यामुळं कुणबी झालेलं आहे. तरी सुद्धा आज त्यांची भावना दादांप्रती एवढी निष्ठा आहे की त्यांनी कुणबी सर्टिफिकेट मिळून सुद्धा अख्खं गावच्या गाव आज मुंबई येथे चाललेलं आहे. तर त्यांचं पहिल्यांदा सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि या परिस्थितीत सुद्धा आज त्यांची शारीरिक परिस्थिती नसताना दादा आज मुंबईला चाललेले आहेत. त्यांना शिवनेरी चढत असताना सुद्धा खूप त्रास होत होता. या अशा परिस्थितीत त्यांनी जिद्द बांधलेली आहे. मागाशीच दादांनी आंतरवालीतलं त्यांच्या घराचं वर्णन केलं, तर घराचं वर्णन करत असताना अक्षरशः अंगावरती काटा उभा राहिला. आणि एवढं निस्वार्थी नेतृत्व आहे, म्हणूनच आज एवढा समाज त्यांना पाहण्यासाठी, त्यांच्याबरोबर जाण्यासाठी आणि खांद्याला खांदा देऊन आरक्षणाची लढाई लढण्यासाठी त्यांच्याबरोबर जात आहे. तरी सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आरक्षणाचा हा लढा शेवटपर्यंत लढत ठेवायचा आहे आणि त्या कुठल्याही परिस्थितीत दादांचा जीव हा लाख मोलाचा आहे आणि तो आपल्याला जपायचा आहे. या उद्देशाने आपल्याला मुंबई गाठायची आणि आरक्षण घेतल्याशिवाय परत यायचं नाही. धन्यवाद.
ऐका ना.
आमच्या गावामध्ये कुणबी सगळे निघले दादामुळं. दादामुळं सगळे कुणबी निघले आमच्या गावातल्या कुटुंबातल्या. आम्हाला एक रुपया न लागता कुणबी निघल्या दादामुळं. आमच्या लोकसंख्येचं गाव 5000 लोकसंख्येचं गाव आहे. पूर्ण दादामुळं आमच्या इथं पूर्ण कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत.
जय जिजाऊ. मध्येच गेलेली दिसल. आणि विशेष म्हणजे मनोज जरांगे पाटील कोणत्याही समाजाकडून एक रुपये सुद्धा स्वीकारत नाहीत. गेल्या वर्षीच्या पावसाळ्यातलं एक उदाहरण आहे. त्यांच्या सोबतच्या मंडळींनी त्यांचं कौलारूचं घर इथलं, ते काय स्वतःचं गाव नाही, ते इथं ते अंकुश नगर आहे कारखाना, तिथं राहतात. स्वतःचं घर नाही, कौलारूच आहे आणि ते गळू लागलं. मग सहकार्याने काय केलं, त्यांच्या माघारी जमा केले पैसे स्वतः जवळचे, कोणाचे दुसऱ्याचे नाही, आणि त्या कौलारूला एक पत्राचं सीडच करून टाकलं वरून. तर ते दादाला कळाल्यावर त्याने जवळ बोलिलं, त्याला वाटलं की दादा आपल्याला काही चांगलं म्हणते. सगळे मोठेपणाने जवळ आले, पण दादाने इतके त्याला काही बोलले, इतके म्हणले उद्या मला समाजात मान खाली घालायला लावता का तुम्ही, हे कशाला केलं तुम्ही? एवढा त्याग आहे समाजासाठी. त्यामुळे मराठा बांधवांना एवढीच विनंती करेन की कधी तिकडे आंतरवालीला आले तर तुम्ही एकदा त्यांच्या घरी अंकुश नगरला नक्कीच भेट द्या आणि त्याच्या कुटुंबाच्या व्यथा बघा. मग.